नमस्कार बालमित्रांनो, मी कल्याणी. गणितामधील काही भाग आपल्याला कठीण जातात, पण आपण जर त्याला समजून घेतलं तर ते पण आपल्याला येतात. तर आज तसाच एक भाग अपूर्णांक हा भाग आपण सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. तर चला आपण समजून घेऊयात. अपूर्णांकाचे लेखन. अपूर्णांक वाचन.
या पूर्णांकाचे वाचन 1 अंश छेद 4 किंवा 1/4 असे या अपूर्णांकाचे वाचन करतात.
या पूर्णांकाचे अर्थ.
1/4चा अर्थ म्हणजे माझ्याकडे 4 पेन आहे, त्यातलं एक पेन.
या पूर्णांकाचं उदाहरण.
माझ्याकडे 4 वह्या आहेत, त्यापैकी मी एक वही काजलला देतो.
या पूर्णांकाचे प्रश्न.
माझ्याकडे 10 रुपये आहेत, त्यापैकी मी ममताला 1/4 रुपये दिले, तर मी ममताला किती रुपये दिले?
या प्रश्नाचे उत्तर.
10 रुपयाचा म्हणजेच 1/4 म्हणजेच 2 रुपये 50 पैसे, म्हणजे शीतलने ममताला 2 रुपये 50 पैसे दिले.
या अपूर्णांकावरील प्रश्न.
माझ्याकडे 100 आंबे होते, त्यापैकी मी पूनमला 1/4 आंबे दिले, तर मी पूनमला किती आंबे दिले?
या प्रश्नाचे उत्तर.
100 आंब्यांचा 1/4 भाग म्हणजे 25 आंबे, म्हणजेच साक्षीने पूनमला 25 आंबे दिले.
या पूर्णांकावरील प्रश्न.
माझ्याकडे 16 पेरू होते, त्यापैकी मी 1/4 भाग माझ्याकडे ठेवला आणि राहिलेला भाग मी माझ्या मित्राला दिला, तर मी माझ्या मित्राला किती पेरू दिले?
या प्रश्नाचे उत्तर. प्रतीककडील जे 16 पेरू होते आणि त्याने स्वतःकडे 1/4 भाग ठेवला, म्हणजेच त्याने स्वतःकडे 4 पेरू ठेवले व त्याच्या मित्राला त्याने 12 पेरू दिले. या अपूर्णांकावरील चित्र.
विद्यार्थी मित्रांनो, गणितात कठीण जाणाऱ्या ज्या काही संबोध आहेत, काही गणितातले पाठ आहेत, ते असे आपण सोप्या पद्धतीनं जर समजून घेतले तर आपल्याला प्रत्येक कन्सेप्ट समजून येईल. आज तुम्ही खूप छान पद्धतीने अपूर्णांकातील 1/4 या अपूर्णांकाचा अर्थ, उदाहरण आणि त्यावर प्रश्न, त्यावरील उत्तरं आणि हा अपूर्णांक चित्र स्वरूपामध्ये कसा लिहितात ते सुद्धा इथं तुम्ही दाखवलं आहे. आहे की नाही? चार भागांपैकी एक भाग तुम्ही रंगवलेला आहे. खूप छान पद्धतीने तुम्ही हे सादरीकरण केलं आहे कल्याणी आणि तिच्या मित्रांनी. असंच सादरीकरण पुढचा असाच भाग क्रमांक 2, आज अपूर्णांकातील हा भाग 1 म्हणजेच 1/4 हा संबोध आपण समजून घेतला आणि हे एकदा समजलं की आपल्याला अपूर्णांकातील प्रत्येक गणित आणि प्रत्येक उदाहरण छान पद्धतीने समजणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, गणित हा विषय अशाच पद्धतीने समजून घेतला तर गणिताची भीती निघून जाते. इंग्रजीसारखाच गणित हा सुद्धा विषय एवढाच चांगला आणि जास्तीत जास्त गुण मिळवून देणारा तर आहेच, पण रोजच्या दैनंदिन भागामधील रोज आपल्या जीवनात उपयोगी येणारा हा गणित विषय आहे, आहे की नाही? तर कल्याणी आणि तिच्या पूर्ण टीमचं आपण अभिनंदन करूया की त्यांनी उत्तम असं आपल्याला सादरीकरण करून दाखवलं.